या बाप, आता पुढं बोलली की या बाप.
हा ना, बरं नुसतं तुम्ही बरोबर माझ्या मोबाईल मध्ये कुणाचा नवा नंबर आहे का ती?
काय करते? हा?
काय गरज आहे का पण फोन करायची?
इकडं पडा हाणता काय हो मग माणसाला हा?
नाही, ठीक आहे. दे दे.
हा.
ए, दे दे.
अयो पप्पा, एवढी कमून दारू प्यालात?
दारू तिने काल काय केलं तुला माहिती आहे माझ्या बायकोने?
काय केलंय?
माझी बायको म्हणजे तुझी आई.
हो, काय केलं?
तिने काल ते व्यसनमुक्ती केंद्रात कोणचं जळत आहे मला माहीत नाही, तिने फोन केला आणि म्हणले हे तू त्यांना घेऊन जा, हानमार करतोय, फलानं करतोय. हिला कवा हाणलोय मी, कवा मारलोय?
आणि तुम्ही कमून खरंच तुम्ही तर दारू पिऊन आलात.
नाही नाही, आज खरंच मारतो, आज नाही सोडी तिला. आता बघतो नुसतं तिला, आता खरंच मारणार.
अयो पप्पा, ना काय मारू तिला. मम्मा पळ, मम्मा पळ, मम्मा पळ, पळ पळ, मम्मा पळ.
नाही पिऊन नाही हाणून ती मला म्हणते तसं.
मम्मा पळ, मम्मा पळ, मम्मा पळ. पप्पा काठी घेऊन आले थाणायला.
त्याला फोन केला का तू? हा, गाडी डोक्याचा आता लाकूड. खरं खरं सांग मला. वरी बघ, वरी बघ, वरी बघ नीट आधी.
मी फोन बिन केला नाही काही, मला माहित नाही.
फोन नाही केला? आणि ते साहेब काय आलत?
नाही केला. मला माहिती का? माझ्याकडे नंबर आहे काय त्या साहेबाचा?
हा? काय अरे कुणी केलता मग?
काय मला माहिती का कुणी केला? कुणी फोन करी माझ्या घालता काय?
कुणी कसा फोन करील?
मग मला म्हणतात काय?
हे बघ, टकुऱ्यातच लाकूड झाली मी आता, नीट खरं सांग. हे असं जी उचलीन ते असंच घालीन, पण खरं खरं सांग काय झालं आणि काय नाही ते.
तुम्हाला ते माणूस म्हणलं का मी केलाय? देऊ का फेकून देऊ?
हा, फेकलं तर काय मला उपकार करायला का? काय मी खायला लो काय? तुझ्या चाललंय पोटात, माझ्या चाललंय का?
मग जाऊन दे ना, सुखाने चाललंय.
हा, सुखाने मला सुखाने जगू दे ना तू.
मग तुम्हाला काय माहिती मी फोन केलाय म्हणून?
हा, मला ते रायबाई सांगितलं म्हणजे.
साहेब म्हणला का मी केलाय? माझं नाव घेतलं का?
हो म्हणले तुमच्या बायकोचा फोन आलता म्हणजे इथून माकडे कोण आहे काय कोण आहे?
माझा नंबर नाही, कुणी केलाय माहित नाही मला.
हा, बघायची का तुझ्याकडं?
काय झालंय?
काय झालंय? काय झालं म्हणजे हिने काय केलं का तुम्हाला माहित नाही का? हिची बघतोच मी आता, हिला सोडित नाही मी आता.
नाही ना, मग मामीला बी कळत नाही कायला फोन करायचं हो?
मी का फोन केलाय?
हा, मग कुणी गेला फोन?
आणि मग ते माणूस आलं न्यायला.
माझ्याकडे नंबर आहे त्या माणसाचा.
उगाच त्यांनी बसलो काल मला जावं नाही तर आज मी त्या क्वाटलीत राहिलो असतो तिथे त्या व्यसनमुक्ती केंद्रामध्ये.
हो, आणि तिथं तीन टाइम रट्टे इथं.
रती बी आणते तुम्ही काय खाली बसा, हिला मी आज हाणणार म्हणजे हाणणार.
बसा खाली, बसा मामा. नाही ना, हाण नका, हाना हाना हाण नका.
नाही हाणणार.
होय, सांगा हे समजून.
पप्पा नका हाणू नका.
नाही, मी हाणणार म्हणजे हाणणार.
हाना हाना हाना.
पप्पा पण मी हिथंच होते, ते माणूस तसं काही म्हणलंच नाही. लेडीजचा फोन आलाय, जेंट्सचा फोन आलाय, कुणी त्यांनी काही सांगितलं नाही. तुम्ही आता प्यालात, तुम्हाला चढली.
मलाच काय कळत नव्हतं का?
अगं पण कोण फोन करीन ग? तो केलास का पण?
नाही नाही, मग मी काल पेरलो होतो का?
मी कशाला केलंय?
मामा थांबा एक मिनिट. ती म्हणती मामीने फोन नाही केला, तो केला का?
मी नाही केलं.
मग दुसरं कोण आहे फोन करणार?
अहो पण त्यांनी सांगितलंय का कुणी फोन केलाय ते? मग तुम्ही कसं काय तिच्यावर इल्जाम घालतात?
तिच्यावर इल्जाम येणार.
दुसरं कोण आहे मग फोन करणार?
दुसरं कोण आहे? कोण तुम्ही असू शकतात.
फोन लावून ते काय म्हणलं माहिती का? ज्यांनी फोन केला ते मामा, लहू माकले हा इसम बोलण्याची स्टाईल काय बघ.
हा
हम्म.
लहू महाकले हा इसम.
आम्हाला इसम आणि इसम दोघीला बी कळत नाही काय असते.
ऐक ना, हा दररोज दारू पिऊन घरी येतो, मला मारहाण करतो, बाजाराला पैसे देत नाही आणि याच्यावर कडक कारवाई करून ह्याची दारू सोडण्यासाठी मदत करावी.
हम्म. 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 हम्म.
रिमांड होममध्ये त्यांना टाकावं. त्यांचे काही चार्जेस असेल ते मी द्यायला तयार आहे.
हम्म.
ह्यांना मी सही करते, काही अडचण नाही. बिंदास ह्यांना त्या व्यसनमुक्ती केंद्रात टाका आणि 3 टाइम रट्टे देऊन ह्यांची दारू सोडवा.
हा ना, ह्यांनी तेच केलंय. पैसे दिले त्या साहेबाला काही आणि साहेबाला माझ्याकडे पाठवलंय, पण मला ते
आ वा वा वा.
आता काल कोणी पाठविलं ती मला माहित नाही, पण काल मी नंबर घेतलाय.
जावं माझे लय गुंडा. ह्या या बाप, आता पुढं बोलली की या बाप.
हा ना बरं नुसतं तुम्ही
हा ना, आणि हाणल्यावर काय करते?
बघा बरं माझ्या मोबाईल मध्ये कुणाचा नवा नंबर आहे का ती.
हा,
काय गरज आहे का पण फोन करायची?
मी काय ह्याला फोन केलाय?
मी कायला फोन केला करून अजून मोबाईल घेऊन सांगते अजून मला नाही फोन केला फलान नाही केलं.
काय गरज आहे का? ओ ह्या इतक्या माझा प्रेमळ मामा, आणि प्रेमळ मामाला तसल्या रिमोट होम टाकायचं का आता?
हा,
म्हातारपणात, म्हातारपणात म्हातारपणात असली शिक्षा.
बर बर मरते है ना. आता काय राहिलं माझं? मला हे करा, मला शिक्षा द्यायला काय?
अर मला रातभर झोप नाही, डोळ्याला डोळा नाही.
आणि खरंच जावायला बसलो काल मला.
मला काय तकलीफ होती, माझा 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 जीव मला मग सुद्धा काय नाही.
तिथे लखनच काम आहे हे फोन करायचं.
आणि तू आता सांग त्याला,
पप्पा, तिने नाही फोन केला, तिच्याकडे कुठून नंबर येईल?
तू आता फोन करून सांग, रडू नको, रडून जिरू नको, मी खरंच हाणीन, तू रडून जिरूच नको आता.
हा, हे काय पटलं नाही आपल्याला.
हा,
रडून आता रडून जिरवायचंय का आता?
रडून जिरू नको.
फेका ती काठी तिकडं पडा हाणता काय हो मग माणसाला?
नाही फेके.
हा
पण हे बरोबर नाही ना.
हे काय चांगल्या गोष्टी जर मला तुला तिकडं पाठवायचं
मग लांब कुंकड पळता, त्यांच्या हातातली काठी बिटी घ्या ना.
दार कुंकड पाठवायचं.
मामा इकडं बांधून नका.
नाही नाही, मी सोडित नाही. तुम्ही शांत राहू, तुम्ही बचवलं का मला?
हम्म.
पप्पा, अगोदर आपण काय करू, माझ्याकडे त्यांचा नंबर आहे, मी त्यांना फोन करून विचारते की तुम्हाला फोन जे लेडीजचा आलता का?
इकडे इकडे. ए राहून दे, बाकीच्या उचापात्या करू नको तू, आम्ही आमचं मिटू कसं ती. मामा इकडे.
पप्पा, मी त्यांना फोन
ए राहून दे म्हणा ना आम्ही बाबा.
मिटवतात मग इतके वाढू झालं काठी घेऊन माझ्या पैसे आले तर हाणायला लागले तर लांब कुंकड पळायला लागला होता.
इकडे मामा आपलं. अरे माणसाला चला या नाही, इतकं लोड लोड मध्ये केलंय माणूस आज.
डान्स सुरू आहे काय?
नाही नाही, ते त्यांना जमा ना ये.
घ्या उचलून, लय मायाचा मामा येतो.
उचलू का मामा?
नाही हे तर
या मामा. चलो ये.
दे आता उद्या मात्र फोन कर बरं त्या माणसाला.
आता हे काय?
आता ज्यांनी व्यसन मुक्ती
नंबर दे मला आता, मात्र फोन केल्याशिवाय थांबत नाही मी.
व्यसन मुक्ती केंद्रात ज्यांनी फोन केलाय त्याचा आपण ठाव ठिकाणा काढूच. हा,
काढू काढू म्हणजे काढू, बरोबर काढू
मी काढते, मी आज नंबर बिंबर घेतलाय.
त्याच्या अगोदर मामा आपल्याला काय करायचं माहिती का?
आता. हा, हे शेअर तर 100% दिलं, आजच दिलं.
हे शेड विकायची. तुम्ही काय करा, आराम करा, तुमची उतरली का मग आपण शेड विकून जा.
हा, तुला कवा बी लगेच, काय टेन्शन घेऊ नका.
झोपा झोपा तुम्ही, झोपा झोपा. काय पटाय पाहिजे ना.
नाही तर हिच्या जर तकुळ्यातच घातलं असतं मी लाकूड.
नाही नाही नाही, झोपा झोपा झोपा, नका मारू नका, मारू नका.
मी आता सगळे नंबर काढणार आहे, कुणी फोन केलाय काय सगळं बघणार आहे आता. तुम्ही ग बसा आता.
हो, बघते मी त्या माणसाचा घेतलाय काल नंबर, आता फोन करते आणि विचारते की नेमका लेडीजचा आलता, जेंट्सचा आलता, ज्या फोन नंबरवरून फोन आलता तो नंबर द्या आम्हाला.
बघा, मला काय अडचण नाही.
चुकीची माहिती कुणी कळवली काय बघते विचारून. बाप्पा झोपा तुम्ही.